मित्रांनो, आज आपण शिंदे कॉलनी या ठिकाणी, बावधन या ठिकाणी आलो आहे आणि त्यांची हा घरचा बैल आहे. तर युवराज ठोंबरे यांना ही अतिशय जातीवंत, देखणं, सुंदर हे वासरू दिलेलं आहे त्यांना, शिंदे यांना. त्याचा पारा, करंट, रुबाब असा बघा कसा आहे, कसा आहे खिलार. या या, चला फिरवून घ्या.
शरद सोड जरा.
शरद शिंदे.
शरद सोड.
आमचे मार्गदर्शक.
सोड की. तिथं आडवा करायचा त्याला.
या, चला घ्या. एवढा करंट वासराला की माप हो हो मारेल. आता काय खरं नाही का, लयच करंट आहे. हो, दाबून धरा, दाबून धरा. हो, मला काय भाडं नाही ना, उडे घालून गेलं तरी मला काय फरक पडत नाही त्यामुळं, नाहीतर गाडीत घेऊन कुठं जाणार. हो हो हो, मारतोय.
नाही नाही
हा. बरं, आता साधारण आपलं चला, हे कुठनं आणलं, कसं झालं नियोजन आणि कुठल्या गायचं, कुठल्या कुठल्या बैलाची पैदास आहे? बसा बसा.
काही एवढं सांगता येणार नाही आपलं एवढं.
हां, तर आमचे मित्र संकेत शिंदे ते आपल्याला थोडंसं मार्गदर्शन करतील. वासरू अतिशय जातीवंत आहे. कसं काय नियोजन झालं होतं?
हे आता वासरू आवडलं म्हणून आपण घेतलेलं आहे वासरू.
बर.
बरं, जाती कोटीला एक नंबर आहे. त्याचा पारा म्हणजे काय बोलायचा विषयाचा पारा एक नंबर आहे त्याचा.
बर.
हे 5 ते 6 महिन्याचं वासरू आहे.
पण ह्या गावातनं कुठले आणले, काय काय?
हे बावधनमधनंच आपण खरेदी केली.
खरेदी केले.
खरेदी केलेली आहे.
बर.
तसं नको नको.
हां.
हे वासरू आपलं युवराज ठोंबरे यांनी असं दिलेलं आहे दावलेलं एक खिलार म्हणून असावं म्हणून आपण घेतलेलं आहे.
बर, चला आता आम्हाला बी बघू दे त्याचा करंट जरा बाहेर काढा बघू जरा थोडंसं. दाबून धरा व्यवस्थित. हो हो, फास्टेल. हो, दाबून धरा. हो, सावध सावध. हा हा, इकडं वाय जरा घ्या मैदानात. हो हो, अप्रतिम. बघा कसा करंट आहे त्याचा. 5-6 महिन्याचा वासरू आहे, आत्ता तुटलंय पेच आणि आणलेलं आहे हे. हो घ्या. हो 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 हो, लागेल त्याला. तिकडे घ्या पुढे जरा मैदानात. हा.
एक देशीवंत जातीवंत देखणी सुंदर ही खिलार कालवड आपण पाहतोय. खोंडाला करंट नाही एवढा ह्या कालवडीला करंट आहे प्रतिम असं बघा. हो हो हो, अरे हो. आता काय करा? हो हो, मारल हो हो, जरा हो. कसा आहे करंट? तिचे कान बघा, डोळे बघा, तिचा बांधा अप्रतिम असा शेपूट गोंडा तळखूर जे सर्व लागतं असं जातींचं प्रतीक आहे ते. आणि अप्रतिम असं कोसा खिलार ह्या जातीचं हे वासरू आहे, कालवड आहे. किती महिन्याची आता? 7-8-10 महिन्याची असेल की? होय, पिची पण झाली असेल आता.
पाच ते सहा महिन्याची.
हा, पेची बंद.
पेचे बंद आहे.
शिंगावनं कळतंय तिचं वय जास्त असणार आहे.
नाही, पण पेचीच बंद झाली म्हणलं.
चला. हा, चला
सावध घे.
सावध. हो हो हो, माणसे तुडवेल.
मोडल नाही तर कालवड.
एकतर कोब्या होय.
हो, तिथनं आता बैल चालू, बैल तिकडे चालू चालेल.
चला, त्याला सवय नाही बरं का, बैल मारल
हा, त्याला सोडू नको अजिबात.
घसरल, सावकाश घ्या. हो हो, बा कसा करंट आहे. जत्रा आली जवळ. अरे हो बाबा, इकडे शिंग लागल ना. हा बांधा. मला पहिल्यांदा तर वाटलं खोंडच आहे. आय आयला का म्हणलं काय ही त्याला ही दिलंय सात सर्वा शिपूट बिपूट काय ही. अहो केवढूच इथभरच शिपूट आहे. हो.